कुठे
हो.
जेवले का तुम्ही? जेवण नाही केलं का बरं?
नाही. आज काम मिळालं नाही मला.
का
काम मिळालं नाही काम.
म्हणून जेवण नाही केलं?
काम मिळाल्यावर जेवण असते.
हे घ्या, जेवा. हं? पोटभर जेवा. हा, अजून एक.
हां.
थंडी खूप आहे ना?
हो हो.
कुठल्या गावचे तुम्ही दादा?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूरचे.
हो.
आज काम नाही मिळालं?
नाही मिळालं.
मग काम नाही मिळालं तर उपाशी झोपता का तुम्ही?
तसंच झोपतोय आम्ही.
बापरे. आणि मग राहता कुठे?
इथंच राहतोय.
इथंच राहता रेल्वे स्टेशनवर? आणि घरी कोण कोण आहे मग?
मिसेस आहे आमचे, दोन मुले आहेत.
हो.
मग त्यांच्यासाठीच तर चालतंय सगळं.
मग कायमस्वरूपी का नाही नोकरी शोधत एखादी?
महिन्याला नाही हो परवडत.
हो का?
हो.
बरं, शर्ट पण घाला. हा,
दाखव.
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये दोन साड्या आहेत, बायको नेसेल तरी ना.
हां, हो.
द्या तिला. हा,
हां.
खूप वाईट वाटलं हो. किती शिकलात तुम्ही?
15वी.
हो, 15वी म्हणजे ग्रॅज्युएट झालात?
ग्रॅज्युएट पूर्ण आहे. BA पूर्ण आहे माझं.
हो, BA पूर्ण आहे.
हो.
तरी तुम्ही मग इथे काय काम करता?
लेबर काम.
हो, नो.
नोकरीमध्ये मी कॅटरिंगचं काम करत होतो, फसवले मला भरपूर.
हो का?
हो.
म्हणून मग तुम्ही इथे काय करता रेल्वे स्टेशनवर मग?
मी तिथं शिवाजी पुतळ्यापाशी नाक्यावर असतो.
हां.
तिथं लेबर कामाला मग ते मिस्त्रीच्या गवंड्यांच्या हाताखाली जायचं.
हो का?
हो.
तुम्हाला काय काम हवं आहे का?
काम पाहिजेच की.
मग इथे नाही तर दुसरीकडे दिलं तर चालेल?
चालते की, तसं काय नाही. म्हणजे दारू पेत नाही मी.
नाही पित दारू?
नाही.
नाही.
मुलींसाठी काम करतोय मी, आमच्या मिसेससाठी, मुलींसाठी काम करतोय मी.
हो, किती मुली आहेत दादा?
दोन मुली आहेत.
दोन मुली आहेत तुम्हाला. त्यांच्यासाठी तुम्ही करता कष्ट एवढे.
हो.
तुम्हाला एखाद्या आश्रमात काम दिलं तर कराल तुम्ही?
हो, करणार की.
येता तुम्ही आमच्याकडे?
हो.
आत्ता येता आमच्यासोबत?
आता नाही, उद्या काम करून मी तुम्हाला फोन करून येणार मी.
चालेल, या मग. हां, नक्की या दादा.
हां, पण येणार. हो हो.
हं? दादा हे बघा, थांबा एक सेकंद. दादा हे कार्ड आहे, आमचं आश्रमाचं कार्ड आहे. उपाशी नका झोपू दादा, आम्हाला योग्य नाही वाटत.
हो, माहिती आहे.
तुम्ही भावाच्या जागेवर आहात आम्हाला. हं?
हां.
नाही तर कधी काय गरज पडली तर फोन करा आम्हाला. हं? पण उपाशी नका झोपू दादा, जेवा तुम्ही पोटभर.
हो.
हां,
हो.
चलू?
हां, या.
चालेल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम. जय श्रीराम म्हणूनच कामाची सुरुवात करतो.
बापरे,
त्याच्यामुळे तर मला ताकद मिळते कामाची.
खरंच खूप छान वाटलं दादा, खूप छान वाटलं.
हां
जेवा दादा हा पोटभर.
हां हां.